सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार उद्धव ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील यांनी आज प्रचार दौऱ्यादरम्यान सांगलीमधील अभयनगर येथील साई मंदिरात साईबाबांचं दर्शन घेतलं व समस्त अभयनगरमधील नागरिकांच्या सोबत संवाद साधला. त्यावेळी शिवसेनेचे अभयनगरचे शाखा प्रमुख धनाजी कोळपे व नागरिकांनी पैलवान चंद्रहार पाटील यांना पाठिंबा जाहीर करून आश्वासन दिले. यावेळी शिवसेनेचे सांगली जिल्हाप्रमुख श्री संजय बापू विभूते, माजी जिल्हाप्रमुख बजरंग भाऊ पाटील, उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, सांगली शहर प्रमुख विराज बुटाले, उपशहर प्रमुख राम काळे, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, शिवसेनेचे इतर सर्व पदाधिकारी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक व महिला तसेच मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.